छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील अंजनगाव वडाळी धाडी शेलगाव वडाळी हे रस्ता पूर्णपणे उघडला असून गड्डे पडलेले आहेत. या टोचे ॲक्सिडेंट होत आहेत, त्रास होत आहेत. दोन वर्षांपासून आम्ही अधिकाऱ्यांकडे मागणी करत आहोत, पण या मागणीकडे दुर्लक्ष होत आहे. मान्य शासनाच्या अधिकाऱ्यांनी आमची विनंतीपूर्वक हात जोडून विनंती आहे की हा रस्ता लवकरात लवकर त्यावर निधी टाकून पूर्ण करण्यात यावा. जर हा रस्ता पूर्ण झाला नाही तर उपोषण आंदोलन करण्यात येईल असा गावकऱ्यांनी इशारा दिला आहे. यावेळी उपस्थित रमेश भाऊ सावळे, विलासभाऊ पवनी पगार, अजय डोंगरे, भालचंद्र खोब्रागडे, सूर्यभान शेंडी, जगदीश खांडेकर खोब्रागडे, मेश्राम गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वडाळी अंजनगाव शेलगाव अंजनगाव वडाळी रस्ता हा एकदम खराब झालेला आहे. गावकरी लोक एकदम अ, पेटून उठलेले आहे की बा आमच्या गावचा रस्ता कधी होते. तर यायचं मत जाणून घ्या, काय समस्या आहे तर.
बोला त्यांना काही.
वडाळी ते धाडी आमचा रस्ता लयच खराब आहे.
हं.
आमदार खासदार आमच्या जवळचे असूनही आज आजपर्यंत रस्ता सरळ झाला नाही, चांगला झाला नाही. डांबरीकरण होऊन नाही राहिला. खड्डे पडल्यात, लोकांचे ॲक्सिडेंट होतात, बाया बाया लेकरं पडतात मोटरसायकलवरून. याची दुरुस्ती झाली पाहिजे.
सांग सांगा, बोला बोल ना.
चला, काय समस्या आहे? या रोड झाला पाहिजे की नाही?
हा वा.
रोड झाला पाहिजे की नाही?
हो.
लय रस्ता खराब आहे.
लय रस्ता खराब आहे. धाडी वडाळी या रस्त्याचा काँक्रीकरण.
दयनीय अवस्था आहे. आमदार खासदारनी या रोडचा पाटापुरवठा करून सर्व गोष्टीची सुविधा करून निधी प्राप्त करून शासनाने त्याची परिव्यवस्था करून दिली नाही. अजून डीपीटीची मीटिंग झाल्यानंतरही अजून त्याचा पैसा सुद्धा टाकला नाही आहे ना. आणि त्या रोड रोडचं काम करून देऊन त्या शेतकरी बंधू आणि त्या रहिवासी लोक वडाळीचे त्याची परिव्यवस्था करून द्या शासनाने. आणि त्याच्यानंतर वीज बिलसाठी रात्रापासून दोन दिवसापासून लाईन बंद आहे. शेलगाव आणि देवगाव आणि वडाळी याची सुद्धा आमदार खासदारनं पाटापुरवठा करून विधानसभेत आणि डीपीटीच्या मीटिंगमध्ये प्रश्न मांडून यांनी त्याचा पाटापुरवठा आतापर्यंतही केला नाही आणि त्याच्या पिकाची नासोंडी होते आणि दैना व्यवस्था होते. हा शेतकरी राजा देशाचा पहिला राजा आहे. एका दाण्याचे शंभर दाणे करून तुमची पूर्ण परिव्यवस्था करून देते. शेतकरी राजाच जर नसता या देशात तर तुम्ही आम्ही.
आज वडाळी अंजनगाव धाळी हा रस्ता प्रधानमंत्रीमध्ये रस्ता होता. प्रधानमंत्री रस्त्यात दहा वर्ष तात्पुरती देखभाल दुरुस्ती होत होती आणि त्यानंतर हा दहा वर्षानंतर हा रस्ता अ, जिल्हा परिषद हँडवल शासनाच्या नियमाप्रमाणे झाला. शासनाच्या लिस्टमध्ये असताना मागच्या वेळेस हा मंजूर असताना याच्यावर पैसे पडले गेले नाही. गावकऱ्याची अशी मागणी आहे की हा रस्ता लवकर झाला पाहिजे, कारण की खूप ॲटो उलटत आहे, बिमार लोक पडत आहे आणि अनेक ॲक्सिडेंट होत आहे, अनेक समस्या निर्माण होत आहे. म्हणून माझी विनंती आहे की आपण हा रस्ता झाला पाहिजे. जर हा रस्ता या मार्च एंडिंगच्या काळात झाला नाही तर आम्ही संपूर्ण गाव वडाळी येथील उपोषणाला बसणार आहोत, आंदोलन करणार आहोत. आम्ही सर्व लोकप्रतिनिधी, खासदार, आमदारांना विनंती करतो, अधिकाऱ्यांना विनंती करतो की हा रस्ता मार्च एंडिंगच्या अगोदर सात तात्काळ मंजूर करावा. आम्ही दहा दिवसात, पंधरा दिवसात, एक महिन्याच्या न- कारवाईत कारवाई करावी, अन्यथा आम्ही उपोषणाला आंदोलन करू, एवढीच आमची शासनाकडे मागणी आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.